नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुराणकथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आषाढी एकादशीला लोक पायी चालत का जातात. तर बघा, आता आपण खूप वर्षापासून बघतो, खूप लांबून लांबून लोक आषाढी एकादशी आल्या आल्यावर विठ्ठलाच्या मंदिरात पायी चालत जातात. तर ते पायी का जात असतील? तर पंढरपूरला ते विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, त्या मंदिराला त्या मंदिरामध्ये खूप लांबून लांबून लोक पायी चालत का जात असतील बरं? तर हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपण व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशीला लोक पायी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात, कारण ही एक पारंपरिक वारी आहे. या वारीमध्ये वारकरी मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने सहभागी होतात. पायी चालणे हे एक प्रकारचे कष्ट, तपस्या आणि विठ्ठलावरील श्रद्धेचे प्रतीक मानले जाते. आषाढी एकादशीला पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून तसेच इतर भागातूनही लाखो लोक पायी चालत जातात. या यात्रेला पंढरपूरची वारी असे म्हणतात. वारीमध्ये सहभागी होणाऱ्या लोकांना वारकरी म्हणतात आणि हा वारकरी संप्रदायाचा एक महत्त्वाचा भाग आहे. पायी चालणे हे विठ्ठल प्राप्ती हे विठ्ठल प्रती भक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. वारकरी विठ्ठल नामाचा जप करत, भजन गात आणि कीर्तन करत पंढरपूरला जातात. वारीची परंपरा खूप जुनी आहे. असे मानले जाते की संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी या वारीची सुरुवात केली होती. आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचल्यावर चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतले जाते आणि वारकरी आनंदाने नाचतात, गाणी गातात. तर अशा प्रकारे फक्त याच कारणासाठी, फक्त विठ्ठल भक्तीसाठी, विठ्ठलावर खूप भक्ती असलेले जे भक्त आहेत ते त्या भक ते भक्त या विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी चालत जातात आणि यांनाच आपण वारकरी असं म्हणतो. तर प्रत्येक लोकांची कोणत्या ना कोणत्या देवावर श्रद्धा असते आणि ज्या लोकांची श्रद्धा विठ्ठलावर आहे असे आपण खूप संत पाहिलेले आहेत. तर विठ्ठलावर श्रद्धा असणारे खूप सारे लोक पंढरपूरला वारीला जातात. तर अशा प्रकारे आपण याचे महत्त्व पाहिलेले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. जर तुम्ही आषाढी एकादशीला पायी चालत जात असाल तर नक्की कमेंट करून सांगा की एकादशीला पायी चालत जातो, तुम्हाला त्यातून मिळणारा आनंदही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर आताच आषाढी एकादशी जवळ आलेली आहे, तर विठ्ठल भक्तांनी नक्कीच कमेंट करून सांगावं तुम्हाला या वारीमध्ये जाण्यासाठी कसं वाटतं आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत जाता की तुम्ही एकटेच जाता. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. तर तत्पूर्वी धन्यवाद.